रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत, सोलापूर, मुंबई, बेंगलोर, इंदोर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे बावीस हजार पाचशे क्विंटल कांद्याची आवक झाली होती. चारशे रुपयापासून एक हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज कांदे विकले. तर सरासरी कांद्याचे भाव एक हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आज पिंपळगाव बसवंत येथे विकले आहेत. पिंपळगाव बसवंत येथे कांद्याचे भाव थोडेसे आज सुधारलेले दिसून येत आहेत. तर सोलापूर येथे शंभर गाड्यांची आवक झाली होती. पाचशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत सोलापूर येथे आज कांदे विकलेले आहेत. सोलापूर येथे कांद्याचे भाव थोडेसे आज सुधारलेले दिसून येत आहेत. तर मुंबई येथे एकशे सहा गाड्यांची आवक झाली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या कालोखाल एक नंबर प्रतीचे रिटेल ॲव्हरेज कांदे नऊशे रुपयापासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे सहाशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डी गोल्डा दोनशे ते सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकली. तर इंदोर मंडी येथे पंचवीस हजार गोण्यांची आवक जवळपास आज आली होती. ॲव्हरेज कांदे पाचशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा चारशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी शंभर ते तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर कांदे नऊशे रुपयापासून एक हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेंगलोर येथे आज टोटल एकवीस हजार आठशे पाच गोण्यांची आवक आली होती. दहा टक्के बेस्ट क्वालिटीच्या कांद्याचे काही लॉट दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे एक हजार आठशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे पाचशे ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. अनक्वालिटी कांदे दोनशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. महाराष्ट्रातील कांदे आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिजापूरचा माल सहाशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.